ओम नमो आदेश मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नैताळे या गावातील श्री matoba maharaj यांच्या पुरातन मंदिराचा दुर्मिळ असा इतिहास. श्री matoba maharaj यांचा प्रदीर्घ संबंध नाथ संप्रदायाशी होता. नवनाथ ग्रंथामध्ये ज्यावेळी चैतन्य अडबंगीनाथ महाराजांना त्यांच्या जन्मस्थळी म्हणजे धामोरी या गावातून घेऊन जाताना श्री मच्छिंद्रनाथ महाराज, श्री गोरक्षनाथ महाराज, श्री अडबंगीनाथ महाराज व श्री चौरंगीनाथ महाराज हे भ्रमंती करत असताना नैताळे या गावी आले व तेथे तपस्या करीत असलेल्या matoba महाराजांशी त्यांची भेट झाली. ज्या ठिकाणी ही भेट झाली त्या ठिकाणी matoba महाराजांनी त्यांच्या सामर्थ्याने 9 कुंडांची निर्मिती केली व त्या 9 कुंडांच्या पाण्याने नाथांचे त्यांनी चरणकमल धुतले. त्यावर नाथ महाराज खुश झाले व त्यांनी matoba महाराजांना आशीर्वाद व काही शाबरी विद्येच्या शक्ती प्रदान केल्या. पुढे 9 तळ्यांच्या समूहामुळे या गावाला 9 तळे व आता नैताळे असे नाव पडले. matoba maharaj हे सातपुडा पर्वत ओलांडून नैताळे या गावी आले व येथे ते वास्तव्यास राहू लागले. या गावातील पदाजी पाटलाकडे त्यांनी गोराखीची चाकरी धरली. matoba महाराजांचे मुक्या प्राण्यावर खूपच प्रेम व माया होती. गुरे चालता चालता ते विषारी विंचवाला सुद्धा आपल्या अंगा खांद्यावर खेळू लागले. व या गोष्टींची चर्चा गावामध्ये व आसपासच्या खेड्यामध्ये होऊ लागली व या गोष्टी पाहण्यासाठी, या लीला पाहण्यासाठी लोकांची त्या ठिकाणी खूपच गर्दी होऊ लागली. व त्या ठिकाणी हे ज्यावेळेस त्यांनी बघितले की matoba maharaj विंचवाला आपल्या अंगा खांद्यावर खेळवत आहे, तर ते कुतूहलाने त्या गोष्टीकडे बघतच राहिले. पुढे असे करता करता विंचू चावलेल्या व्यक्तींना येथे गुण येऊ लागला. तर त्यानंतर सर्पदंश झालेल्या लोकांना सुद्धा matoba महाराजांनी या विषापासून त्यांना बरे केले. त्यांच्या विभूतीचा गुण सर्वांनाच येऊ लागला आणि अशा प्रकारे matoba महाराजांची लीला त्या ठिकाणी पसरली. त्यानंतर बराच काळ उलटून गेला व एक दिवस matoba महाराजांनी गाईच्या गोठ्यात जिवंत समाधी घेण्याचा प्रस्ताव पदाजी पाटलांकडे मांडला. ही गोष्ट ऐकल्यानंतर सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. तेव्हा matoba महाराजांनी सांगितले की जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला कधी ना कधी तर जाणे आहे. हा तर सृष्टीचा नियमच आहे. या जगातील मृत्यू हे एकमेव सत्य आहे. त्यामुळे दुःख मानू नका व आता माझा कार्यकाळ आता संपलेला आहे. आता हा वारसा गावाच्या गावकऱ्यांनी पुढे चालवायचा असे त्यांनी त्यांना सांगितले.
पुढे पौष पौर्णिमेच्या दिवशी श्री मतोबा महाराजांनी या ठिकाणी संजीवन समाधी घेतली. पुढे या जागी गावकऱ्यांनी मतोबा महाराजांचे भव्य असे मंदिर बांधले. तेव्हापासून तर आजपर्यंत त्यांचे पुण्यस्मरण म्हणून पौष पौर्णिमा ते अमावस्या अशी 15 दिवस या ठिकाणी भव्य दिव्य यात्रा भरते. पौष पौर्णिमेच्या दिवशी पहाटे महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून सकाळी बैलगाडीच्या रथामध्ये त्यांची मिरवणूक गावामध्ये काढली जाते. या कालावधीत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भक्तगण श्री मतोबा महाराजांचे आशीर्वाद व त्यांच्या दर्शनासाठी येथे येत असतात. तर मित्रांनो, तुम्हीही या मंदिराला अवश्य भेट द्या व अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश, alakh Niranjan.